Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील शेवडी परिसरात असलेल्या श्री राष्ट्रीय संत भगवान बाबा मंदिर परिसरात या ठिकाणी समस्त वंजारी समाज समाज बांधवाच्या वतीने जिंतूर तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध अशा आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय संत भगवान बाबा जयंतीचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे आयोजनकर्ते विजय चौधरी, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत.
राष्ट्रीय संत श्री भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आपण सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी भव्य आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण जेही साठ वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना आपण जे टोंगळ्याचा आजार आहे, मणक्याचा आजार आहे, टोंगळ्यामुळे बसता येत नाही, उठता येत नाही किंवा नसा वगैरे ब्लॉकेज झालेले आहेत, अशा सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण संत भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त आपण श्री संत भगवान बाबा शेवडी येथे आपण सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. जिंतूर तालुक्यातील व भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचा सुद्धा आयोजन केलेलं आहे. सर्वांनीच लाभ घ्यावा सर्व समाजातील, हीच सर्वांना माझी विनंती आहे. मी विजय चौधरी, वंजारी सेवा संपर्क प्रमुख आहे व जिंतूर सेलू विधानसभेचा समाजसेवक.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर बस स्थानकापासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर डीएसएम कॉलेजच्या बाजूला शेवडी शिवारात श्री राष्ट्रीय संत भगवान बाबा मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी वंजारी समाज बांधवाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असतो. दरम्यान यावर्षी देखील मोठ्या उत्साहात या ठिकाणी जयंतीचा सण जयंती यावर्षी देखील जयंती उत्साहात साजरी करण्यात येणार असून दरम्यान या ठिकाणी लाखो हजारोच्या संख्येने भाविक या परिसरात येत असतात. या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात येत असतो. यावर्षी सव्वीस ऑगस्ट रोजी ज्येष्ठ नागरिक ज्यांचे साठ वर्षाच्या पुढे असेल अशा सर्व जाती धर्मातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे जिंतूरसह इतर सर्वच तालुक्यातील जिल्ह्यातील नागरिकांनी देखील या शिबिरामध्ये येऊन शिबिरातून आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा म्हणून या ठिकाणी आयोजन करते विजय चौधरी यांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी महाप्रसाद घेऊनच जावं असं देखील या ठिकाणी विजय चौधरी व समस्त वंजारी समाज बांधवाच्या वतीने आग्रहाची विनंती करण्यात आलेली आहे. जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.